जरांगे पाटलांचा चेहरा व रूप मला मिळाल्याने मी स्वतःचं भाग्य समजतो. रमेश जाधव, डुप्लिकेट जरांगे पाटील. आज मराठा संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील यांचे जालना शहरामध्ये शांतता महारॅलीचे आयोजन सकल मराठा समाज बांधवांच्या वतीने करण्यात आले होते. या महारॅलीमध्ये जालना जिल्ह्यातील शहरातील लाखोच्या संख्येनं मराठा समाज बांधव हा उपस्थित होता. जरांगे पाटील यांच्या मानवी पाठिंबा देत अशी घोषणा करत संपूर्ण शहर दणाणून सोडले होते. याप्रसंगी एक जरांगे पाटील महारॅलीमध्ये आढळून आले आहे, ती म्हणजे डुप्लिकेट जरांगे पाटील. हे डुप्लिकेट जरांगे पाटील दिसणारे यांचे खरे नाव रमेश जाधव असून ते अंतरवाली सराटी या गावकुसातील आहे. यावेळी त्यांच्याशी संपर्क साधला असता त्यांनी आपले मनोगत व्यक्त केले आहे की मी मनोज जरांगे पाटील यांच्यासारखे हुबेहूब जरी दिसत असले तर हे माझं भाग्य आहे, कारण त्यांचा रंग व रूप मला लाभला आहे. त्यामुळे सर्वत्र लोक मला माझ्या खऱ्या नावाने नाही ओळख नाही ओळखतात तर त्यांच्याच नावाने ओळखत आहे. कुठे पण गेल्यास मला जरांगे पाटील या नावाने हाक देतात व आदर सन्मान देतात, याचा मला अभिमान असल्याचं रमेश जाधव यांनी सांगितले.
सांगा, तुम्ही हुबेहूब पाटलासारखे दिसताय, तुमची काय प्रतिक्रिया आहे?
आज स्वतःचं नशीब आहे की मी पाटलासारखा दिसतोय. पाटील पाटलाच्याच तालुक्यातला मी आहे आणि माझं आंदोलना ठिकाणापासून सुद्धा गाव जवळ आहे. परंतु आता जे आंदोलनाला वेगळ्या पद्धतीचं राजकीय वळण लागण्याचं दिसतंय, तर आज तरुणामध्ये जे तरुणामध्ये जे भावना पुढं आलेल्या आहेत की जातीचं वळण राजकारणी लोकांनी लावण्याचा पुरेपूर प्रयत्न केलेला आहे. आणि आरक्षणाचा मुद्दा आहे की मराठा समाजाचा आज तटस्थ म्हणणं आहे की आरक्षण भेटावं तर ओबीसीमधूनच मिळावं, ओबीसी शिवाय आरक्षण स्वीकारायला आज समाजसुद्धा तयार नाही आहे.
तुम्ही त्यांच्यासारखे दिसता, हुबेहूब दिसता, लोक तुमच्याकडे कसं बघतात?
माझ्याकडं मी माझं स्वतःचं नाव विसरलो आहे की मी आज रमेश जाधव माझं नाव आहे, परंतु आज परिसरातच का अखंड महाराष्ट्रामध्ये कुठेही गेलं तर मला पाटील म्हणून बोलावलं जातं आहे. जरांगे पाटलाचं लुक मला भेटला, चेहरा मला मिळाला आहे, हे मी माझं स्वतःला मी भाग्यवान समजतो.
काय नाव तुमचं?
माझं मूळ नाव रमेश नामदेवराव जाधव, राहणार साकळगाव, तालुका घनसावंगी.
साखळगाव.